महाराष्ट्रातल्या सर्व जिल्ह्यातल्या कानाकोपऱ्यातील महत्त्वाच्या बातम्या प्रसारित करणारे आपल्या हक्काचे news channel D P A news Marathi. ज्ञान, कला, मनोरंजन, समाजकारण, अध्यात्म, उद्योग, रोजगार, करिअर, शासन प्रशासन,
विज्ञान, क्रीडा, राजकारण, पर्यटन, शेती, आरोग्य, शिक्षण, इतिहास, माहिती तंत्रज्ञान, देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य news channel.
D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा.
वैजापूर येथील कैलास पाटील माध्यमिक शाळेचा दहावीचा निकाल शंभर टक्के लागला असून या विद्यालयात इयत्ता दहावी शिकत असलेली अन्नपूर्णा गंगाधर शेळके ही येथील अमरधाममध्ये सध्या कार्यरत सेवेकरी गंगाधर शेळके यांची कन्या असून अत्यंत हलाखीत व बिकट परिस्थितीत अभ्यास करून इयत्ता दहावीची परीक्षा गुणवत्तेसह उत्तीर्ण झाली आहे. पुरेसे पुस्तक नसणे, स्मशानभूमीत वास्तव्य, सभोवताली अत्यंत बिकट स्थिती असतानाही तिने संपादित केलेले यश वाखाणण्यासारखे आहे. म्हणून तिचा गौरव व सत्कार मंगळवार रोजी पत्रकार संघ अध्यक्ष बाबासाहेब धुमाळ व ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते व अन्नपूर्णाला मार्गदर्शन करून शिकविणारे ठाकूर धोंडीरामसिंह राजपूत यांनी तिचा यथोचित सत्कार केला. जैन संस्कार शाळेचे शिक्षक राजेंद्र संचेती यांनीही अन्नपूर्णाचे गोड कौतुक करून तिला बक्षीस दिले. या प्रसंगी अन्नपूर्णाची आई लक्ष्मीबाई गंगाधर शेळके, सुनील लाडवानी, चंद्रकांत कुलकर्णी, संकट मोचन मंदिर पुजारी श्री कुलकर्णी उपस्थित होते. यापूर्वी प्रहाराचे गणेश सावंत, श्री शिंदे व सिने कलाकार अशोक चांदरकर यांनीही अन्नपूर्णाच्या यशाबद्दल तिचे कौतुक करीत सत्कार केला. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी सुभाष आहेर, वैजापूर.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.